हे बघा मित्रांनो, हा आहे आपला अ, अक्कलकोटचा रस्ता जिथून आम्ही चाललेलो आहोत आणि पूर्ण पावडर लागलेले आहे, एकदम बेकार. बोल बोल. जय. नो, हे आहेत आपल्या स्वामींच्या पादुका. तुम्हाला मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत तुळजा भवानीला. तर हे बघा, आता आमची सर्व तयारी चालू आहे इथे. आता इकडे सर्व आपलं जेवण वगैरे बनवून होईल आणि इकडे सर्व अ, ते रेडी होईल आणि त्यानंतर मग आपण जेवू वगैरे मस्तपैकी. आणि हे आपले आचार्य तुम्हाला माहिती आहेत आणि हा आपला कटर आहे जो भाजी कापायला आलेला आहे आणि हे आपण पण काम एका दिवशी केलेलं आहे. भाई होय, बघ बघ, तर तो बघत नाही, तो लाजतोय. ठीक आहे. तर अ, आपले रूम वरती आहेत, आम्ही फ्रेश वगैरे होऊन आलो, मी तुम्हाला नंतर दाखवतो ते. मग आपलं जेवण वगैरे इकडे होईल, मग आपण जेवू वगैरे आणि फक्त झोपू आज आणि उद्या सकाळी उठून मस्तपैकी तुळजाभवानीचं दर्शन करू. तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असं पान मी कधीच खाल्लेलं नाही मिळत. हे बघा, अशा प्रकारे पान आहे जे आहे आईस्क्रीम फ्लेवर मध्ये बटरस्कॉच आणि स्ट्रॉबेरी. तर आपण आता घेऊया ब्रो. हे बघा, अशा प्रकारे पान आहे आणि हे बघा, सर्व लोक आपली पान खायला आले तिकडे आणि सगळ्यांना आवडलंय. भाई, तुला पान कसं वाटलं? पान कसं वाटलं खरं सांग.
एक नंबर.
एक नंबर.
अरे पान एक नंबर आहे.
वा, कडक. ना ना, पान कसं वाटलं? ना ना, पान कसं वाटलं? ओके.
दोस्त, एक एक.
तर हे बघा मित्रांनो, हे आहे श्रीराम पान दरबार, एक नंबर पान शॉप आणि आम्ही इथले पान खाल्ले. तर आपण विचारू, कसं वाटलं पान? ओके. तर आपण दादाला, नाना नानाला विचारलं आपण. दादा, होय दादा, होय दादा, काय वाटलं पान?
त्यांची मुलाखत घे ना, मुलाखत घे. तुमच्या युट्यूबला टाकून देतो,
हे बघा, पान कसं वाटलं दादा?
युट्यूबला टाकू डायरेक्ट.
कसं वाटलं पान?
एकदम अं, खूप सुंदर पान होतं आणि चवीला पण खूप सुंदर पा- चांगलं लागत होतं. आणि पानाची टेस्ट या अं, सोलापूरच्या तुळजापूर भवानीच्या मंदिराच्या परिसरात, उस्मानाबाद या परिसरात कुठल्याच प्रकारचं नसेल.
एक नंबर. ओके, चल, कसं वाटलं पान?
आणि आपण जरूर भेट द्या.
ओके.
तर हे बघा मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता उपमा होता आज नाश्त्यामध्ये आणि सर्वांची तयारी झाली ना मग एकदम मस्त तयारी झालेली आहे. आणि आता आम्ही निघतोय. कुठे चाललोय आपण आता? Tulja Bhavani. तर हे बघा, ही सर्व आपली गँग, बाकींची सर्वांची तयारी झाली. आता फोटोशूट चालू आहे इथे. तर मित्रांनो, आता आम्ही जाऊ तुळजा भवानीला. आणि हे बघा सर्व रेडी झाले आहेत एकदम मस्त. भाऊ भाऊ क्लासिक एकदम. आणि काय जाम थंडी लागली वाटते आज. थंडी लागायलाच पाहिजे, थंडी भरपूर आहे इकडे. हे बघा आपली छोटी मस्तीखोर अंशु ब्रो, व्हॉट्सअप काढू ना फोटो काढू ना. आणि हे बघा यांचा फोटोशूट चालू आहे, सेल्फी चालू आहे. हे बघा सेल्फी चालू आहे. तर मित्रांनो, मी पण जॉईन होतो यांना. हे बघा मित्रांनो, आता आम्ही चाललोय तुळजा भवानीच्या दर्शनाला. सर्वजण रेडी होऊन एकदम टकाटक. सचिन, हे बघा ताई दादा ओटी भरणार आज. ओके, आमची पण मॅडम ओटी भरणार आहे. तर जाऊ. हे बघा सर्व आता आम्ही चाललेलो आहेत तुळजा भवानीच्या दर्शनाला. तर हे बघा आपल्या पिंकीताई आहे तिकडे. आणि हे बघा समोरच आहे आपल्या तुळजा भवानी मातेचं मंदिर. तर आता आपण आलो तिकडे. दिपिन दादा एकदम ओके. तर चला आता जाऊया आपण मंदिराकडे आणि मस्तपैकी एकदम भारी दर्शन घेऊया. इथे समोर आपले मंदिर आहे आणि बाकी सर्वांचे बघा ओटी वगैरे चुडा वगैरे घ्यायला लावलेला आहे. हे बघा
नाही म्हणजे या माझे काढायचेच आहेत.
मित्रांनो, इथे आहे एंट्री. इथून आपण मध्ये येतो, त्यानंतर आपल्या इथे बॅग वगैरे चेक होतात. हे बघा इथे एकदम सर्व व्यवस्थित आहे आणि साफसफाई तर एकदम ऑन टॉप. जसं मी तुम्हाला बोललो पंढरपूरला तेवढी साफसफाई नव्हती, पण इथे एकदम सर्व वातावरण पण भारी आहे. तर चला आपण जाऊया आता मध्ये. तर हे बघा मित्रांनो, किती गर्दी आहे इथे. आता आपली माणसं अर्धी मागे आहेत, अर्धी पुढे आहेत. आणि आता आपण चाललो आहेत दर्शनाला. तर हे बघा इथून लाईन आहे, भरपूर गर्दी आहे तिथे, पण इथे वातावरण एकदम भारी आहे. तर बघूया आता किती टायमात आपलं दर्शन होते, किती वाजतात आपल्याला, आणि मेन म्हणजे किती तास लागतात. तर आता काही दर्शन तर घ्यायचं आपल्याला थांबायला तर लागेलच. तर हे बघा पूर्ण कन्फ्युजन आहे. हो, इकडे सिंह पण आहे. आणि हे बघा लाईन पूर्ण खाली आहे आतमध्ये पण. बघू आता मध्ये गेल्यावर कशी लाईन लागते आपल्याला. तर जाऊया आता आपण.
हाय
ओ हे बघा, हे सर्व भरलेलं असतं इतर दिवशी, आज जरा खाली आहे, पण पुढे तर गर्दी असेल, म्हणजे आम्हाला दोन तास तर लागतीलच. बघू आता किती टाइम लागते. बघा मित्रांनो, इथून लागलेली आम्हाला लाईन, बरेच खाली आलो आम्ही आता. आता इथून जाऊ मंदिराकडे. सर्व जोडीला आहेत आम्ही आणि नवऱ्यांच्या जोडीला राहा सर्वांनी. आपली सर्व गँग आलेली आहे.
शौर्य ब्लॉगर रही.
हे बघा, तर आता आपण घेऊ दर्शन एकदम मस्तपैकी आणि जाऊ आता पुढे. आणि हा बघा इकडे एक ब्लॉगर आहे, शिकू दे नवीन पिढीला. बघा ही आपली गँग इकडे आहे, ही मागे पडल्यात आमच्यापासून आणि आम्ही सर्व इकडे पुढे आहेत. चलो जाऊया दर्शन घ्यायला आता एकदम मस्त. आणि इकडे पुढे पण आपली माणसं आहेत. आणि हे बघा लाईन जास्ती नाही, इथून एवढंच आहे.
आणि ते बघा आपली माणसं तिकडे विलासभाऊ वगैरे पण आहेत. हे बघा दिसेल तुम्हाला, हे बघा हे पुढे गेले आहेत, त्यांनी आम्हाला फसवलं आणि आमच्या पुढे गेलेले आहेत, पण आम्ही पण त्यांच्या जोडीला जाऊ थोड्या वेळात. तर चला जाऊ आता पुढे. आणि हे बघा मित्रांनो, यांच्या अंगामध्ये आलेलं आहे आणि याचा फायदा घेऊन आम्ही पण पुढे जात आहोत. हा
माते की
जय
जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी. तर हे बघा मित्रांनो, यांच्या अंगामध्ये आलंय, पण मी दिसत नाही, इकडे गर्दी खूप आहे. हे बघा चाललंय, हे बघा हे बघा हे बघा हे बघा मित्रांनो, हे असं असतं इकडे. आणि मागे आहेत ना, मागे त्यांच्या मागे चाललेले आहेत सपोर्टसाठी. बघा मित्रांनो, पूर्ण लाईन आता ओपन केलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत एकदम स्पीडला. आता रपरप जाऊ पुढे, कारण की हे बघा पूर्ण लाईन इथे खोललेली आहे. आता भरपूर पुढे आले आम्ही आणि इथून वरतून पण जायला चान्स आहे, बट आम्ही जाणार नाही, कारण की आम्ही दर्शनासाठी आलो एकदम प्रॉपर, म्हणून आम्ही इथून वरून जाणार नाही अजिबात. कारण की जर वरून गेलो तर त्या दर्शनाचा फायदा नाही होणार लाईन तोडून. हे बघा, हे यांची मस्ती बघा लहान पोरांची. आणि हे बघा आपली सर्व गँग जी आपल्या जोडीला आहे. आणि हे बघा, अरे तुम्ही मागे राहिले का? ए भाई तुम्ही मागे राहिले का? एक तास लागेल ना? ओके ओके ओके, चालेल चालेल चालेल. हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथे लाईन मध्ये आहेत आणि आम्हाला अजून जाईल अर्धा एक तास. सर्व गँग आमची जोडीलाच आहे. तर आता आम्ही पोचू लवकरच, आम्हाला अर्धा तास जाईल. आणि हे बघा ही मस्तीखोर गँग, मस्तीखोर गँग, जय बोल बोल जय. आमचं तुळजाभवानीचं दर्शन झालं आहे एकदम मस्त. तर आता आम्ही लाईन मध्ये उभे आहेत. आता आमचं होणार आहे चिंतामणी दगडाचं दर्शन. तर हे बघा सर्व जोडीलाच आहेत आणि आम्ही जोडीला जातो. आता इथून दर्शन घेऊ आणि मग इथून जाऊ आम्ही आमच्या रूम वरती आणि मग तिथून बघूया आता कसं काय आमचा प्लॅन आहे पुढे जायचा, तसं मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो इकडे काहीतरी आहे, दगड हा हलतो, बघूया आता काय होते. बघू हात ठेवल्यावर काय होते, बघूया आता काय. मला पण काही समजलं नाही, बट नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करेन जे काय होते ते. नो फिरतो का? किती टाइम थांबायचा ते? असं का? बघू आता काय होते.
मित्रांनो, मंदिराचा पूर्ण ओव्हरव्ह्यू देतो तुम्हाला. एकदम भारी आहे, एकदम थंडावा पण एकदम भारी आहे इथे. आणि आता आम्ही जातो वरती आणि वरती जाऊन आता आम्ही तिकडे जाऊन बसतील थोडा वेळ आणि बसल्यानंतर मग आम्ही निघू डायरेक्ट जायला. हे बघा, जरा उन्हात जाऊन बसतो कारण इकडे थंडावा खूप आहे. रात्री पण खूप थंडी लागली आम्हाला, हालत पूर्ण खराब. तर हे बघा पूर्ण मंदिर. आणि आता आम्ही इथे जाऊन बसतो उन्हामध्ये एकदम आरामात. हे बघा मित्रांनो, जोडीला लहान पोरं असली म्हणजे हालत पूर्ण खराब. हे बघा, याने सहाशे रुपयाची थार घेतलंय.
सहाशे रुपयाची
सहा दिवस तरी टिकेल का?
एक दिवस.
तू काय घेतो अंशू?
मी आता बघू मेटलची कार घेतो.
ओके, तर आमची फॅमिली पण तिकडे घ्यायला लागले फोटोज I think. बघूया आपण जाऊन तिथे. आणि आमची बाय पण हैराण करते काहीतरी घ्यायला, तर तिला पण काहीतरी घेऊन देऊ. मित्रांनो, आता आमचं तुळजाभवानीचं दर्शन वगैरे होऊन आता आम्ही इथून निघणार आहेत. सर्व बॅगा वेगा घेऊन रेडी आहेत. आता आम्ही इथून जाऊ. ए, आता आपण कुठे जाऊ? अवे अक्कलकोट ना?
आता अक्कलकोटला चाललो आम्ही.
अक्कलकोट, ओके.
अक्कलकोटला निघणार आहेत आपण आणि तिथे जाऊन आपलं सर्व रूमवर जाऊन सर्व सामान ठेवून तिथून आपल्याला परत गाणगापूरला निघायचं आहे.
व ओके, हे बघा, तर सर्वांच्या बॅगा वगैरे आहे तिकडे, सर्वांची ड्रेसिंग चेंज. ओके, भेटू आता आपण गाणगापूरला डायरेक्ट.
इकडे बघा, इकडे बघा. तर मित्रांनो, चालू आहे फुल एन्जॉयमेंट.
बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहेत अक्कलकोटला आणि सर्व बॅगा बिगा उतरायला लावल्या आहेत आणि आज आम्ही थांबलेलो आहेत ह्या हॉटेलमध्ये. हे बघा, हे हॉटेल आहे जिथे आज आम्ही थांबलेलो आहोत आणि सर्व बॅगा बिगा आता काढायला लावलेल्या आहेत. तर
आणि आम्ही आता इथे नाईटला वस्तीला राहणार आहेत आणि आमचा प्रोग्राम नंतर सेट करणार आहेत.
इकडेच ओके ओके चालेल. तर आम्ही आज इकडे वस्तीला आहेत. तर आता कसे रूम आहेत ते बघूया. आता रूम तर आपण बघितले नाही, पण जाऊन बघूया मध्ये कसे आहेत ते. कालच्या सारखंच आहे, चार सहा चार सहा असं. तर चला जाऊया आपण आता मध्ये. हे बघा, हाय बाबू, सगळ्यांना याची इच्छा असते आपल्या ब्लॉगमध्ये. हे बघा, ओके. तर हे बघा, बाकी सर्व आपली मंडळी इकडे उभी आहे. तर वरती जातील सहा सहा वाले जे आहेत ते आणि आम्ही चार चार वाले खाली करू. तर मित्रांनो, हा आहे आमचा अशा प्रकारे रूम जिथे आज आम्ही राहणार आहेत वस्ती. हो, हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथून जाणार आणि हे आपले हॉटेलचे ऑनर आहेत. तर ह्यांनी आपल्यासाठी अरेंज केले आहेत, ज्या काय बोलतात त्यांना, फोर्सच्या आहेत या चौदा सीटर. ह्या गाड्या घेऊन आम्ही जाणार आणि पूर्ण दर्शन मिर्शन करून आम्ही संध्याकाळी दहा ते अकरा वाजता इथे पोहोचणार. बघू आता आम्हाला किती वाजतात ते गेल्यावरच समजेल. तर आता आपण निघूया इथून आणि डायरेक्ट भेटू मंदिरावर. मित्रांनो, आमची जर्नी झाली चालू. आता आम्ही चालत गाणगापूरला. होय चलो
आता आपण निघतोय गाणगापूर.
ओके. आणि हे बघा, ही आपली फोर्स ट्रॅव्हल, कोणती गाडी आहे काय माहित, पण एकदम खतरनाक गाडी आहे. हे बघा, पूर्ण हालत खराब. हे बघा मित्रांनो, हा आहे आपला अक्कलकोटचा रस्ता जिथून आम्ही चाललेलो आहोत आणि पूर्ण पावडर लागलेले आहे, एकदम बेकार. हे बघा परिस्थिती काय, रस्ता पूर्ण खराब आणि आमची पण हालत झाली पूर्ण खराब. अजून आम्हाला दोन तास ट्रॅव्हल करायचं आहे ह्याच गाडीमध्ये. पुढचं काही दिसत नाही, ड्रायव्हर अंदाजे गाडी चालवतोय, पण तरी आम्ही आता बसल्यात. आणि आता आम्ही गाडी चेंज केलंय, पहिल्या वेगळ्या गाडीमध्ये होतो आणि पूर्ण हालत खराब झाली. मग आता काय करणार, जायला लागेलच. ए तुम्ही आपण चाललेत कुठे? गाणगापूरला का? आम्ही चाललोय गाणगापूरला. आणि हे परिस्थिती बघून मला नाही वाटत मी आता परत कधी येईल. ही आपली शेवटची फेरी असेल. आपण जाऊ आणि जे काय मागायचं ते मागून घेऊ आता. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी डायरेक्ट मंदिराकडे भेटतो. दोन तास आमची हालत खराब होईल पूर्ण. खड्ड्या बसला एक. हे बघा, पोरी पण झोपले माझी, पूर्ण हालत खराब. तर बघा मित्रांनो, ह्या गार्डन मधून उतरलो आम्ही आणि आता आम्ही ऑटो पकडलेले आहे आणि ऑटोने आम्ही चाललेलो आहे संगमेश्वरला. तर हे बघा, ही आपली एक ऑटो आहे, अजून मागे आहेत भरपूर सारे आहेत. आणि हे बघा मॅडम, ए ह्या ऑटोमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि हे आहे आपलं संगमेश्वर, जिथे आहे दत्त मंदिर, जे आम्ही बघणार आहोत आता. आता इथून जाऊन आम्ही आता चप्पल वगैरे ठेवू. बाकी सर्व लोक आपले आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, बाकी अर्ध्या गाड्या आपल्या येतात. मग काय ट्रॅव्हल मध्ये कसं वाटलं? ओके. आणि आपले कुटुंब ते आले आहेत, सर्व आहेत आपण जोडीलाच. तर आता आपण जाऊया आणि ते चप्पल ठेवू पहिला, चप्पल ठेवून मग नंतर जाऊ पाय वगैरे धुवून दर्शनाला. चलो मित्रांनो, आता लावला टिक्का एकदम भारी. हे बघा, पहिले आपल्या आपण डॉलीच्या लावूया, नंतर मग नमूच्या पण लावेल आणि मी पण लावेल. हे बघा अशा प्रकारे लावतात टिक्का. हे बघा, हे बघा कसं लावला एकदम मस्त. नो, आता आम्ही इथे नदीमध्ये पाय धुणार आहेत. कोणती नदी आहे ही? संगमेश्वर ना?
संगमेश्वर.
संगमेश्वर नदी आहे. तर इथे आम्ही आता पाय धुवून आम्ही एकदम प्रसन्न होणार आहेत. थंडा पाणी आहे एकदम. हे बघा पूर्ण फॅमिली आपली.
ती नदी आणि ही नदी.
हम्म, अच्छा अच्छा, ओके, असं आहे काय? तर हे बघा मित्रांनो किती भारी आहे. एक नवीनच काहीतरी एक्सपिरियन्स, हे मी कधी केलं नव्हतं असं. हा, तर पाय धुवून झालेले आहेत. सचिन पण आहे आपल्यासोबत. तर चला निघूया आता बाहेर. आता इथून बघूया पुढचं काय आहे ते आणि जे काय असेल ते तुम्हाला दाखवतोच. इथे दिवे पण घेतात, असे दिवे पण सोडतात. बट मी हिला विचारलं सोडायचं का, तर बोलली नको, तर राहू दे, डोंट वरी. हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथे आलो दर्शनाला. इथे भरपूर सारे देव आहेत, एकदम छोटं छोटं सर्व ठेवलेलं आहे. सर्व पोथी वाचत आहेत I think. तर आता यांचं दर्शन घ्यायचं आहे. काय बोलतात? पारायण, पारायण. तर आता यांचं दर्शन घ्यायचं आम्हाला. आता हे सर्व आम्ही फिरू. हे बघा, हे पण एक नवीनच हे आहे माझ्यासाठी एक्सपिरियन्स आहे, कारण की जे जे आपण बघतो ते पहिल्यांदाच बघतो. बघा याच्यामध्ये देव वगैरे सर्व आहेत. आणि हे बघा असे सर्व आहे इथे. बघा मित्रांनो, या आपला एक होल आहे, त्याच्यामधून काहीतरी बघायचं आहे. बघूया आता काय दिसतं आपल्याला, आपण जाऊन बघू. हे बघा काय आहे, काय दिसतं बघू. बघू थांब, तिला काही साईडला तर बघू दे. I think झाडच आहे, दिसलं ते. तर हे बघा मित्रांनो, किती मोठी हनुमानाची मूर्ती आहे. हे बघा किती भारी वाटते. आता मी ऑटोमध्ये चाललो आहे आणि हा सीन बघा तुम्ही किती भारी आहे. बघा किती उंच आणि किती भारी आहे. आणि हे बघा खाली पण किती मस्त आहे. नो, किती भारी. बघा मित्रांनो, हे आहे शनी मंदिर आणि इथे बघा आपल्या शंकराची हे आहे शनिदेवाची, त्याच्यावरती आता सर्वांनी तेल टाकायला लावलेलं आहे. आता आम्ही तर हे सर्व काही करणार नाही मिळत. आम्ही आता जाऊ डायरेक्ट आपलं गणपतीचं दर्शन करू. त्यानंतर इथलं हे कोणतं ठिकाण आहे मला पण माहिती नाही, पण आपण करूया दर्शन. देवधर्म करायचाच आपल्याला काही करून. अव्या अविनाश भाई, आपलं कोणतं ठिकाण आहे? शनिदेव ना? ओके, हे आपलं सेकंडलाच, सेकंड थर्ड, याच्यानंतर गाणगापूर.
चला दर्शन बाहेर या, घ्या, प्रसाद घ्या. अन्नदानाला मदत करायचं वर्गणी चालू आहे.
ओके, तर आता हे आमचं शनी मंदिर आहे आणि इथून मग आम्ही जाणार गाणगापूर आणि मग तिथून मग आम्ही अक्कलकोट करणार आणि उद्या आम्ही निघणार इथून.
अठरा जानेवारी अमावस्या आहे. उन्नीस तारखेको दत्त बाबा चालू आहे. चालू आहे.
हे किल्लेश्वर मंदिर किती भारी आहे बघा, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. इथे व्हिडिओ अलाउड नाही तर मी करायला लागलो महारिक्स घेऊन बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो श्री कल्लेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये आणि इथूनचं आमचं दर्शन झालं, पिंकीताईचं पण दर्शन झालं, बाकी सर्वांचं दर्शन झालं. आणि इथेच आपलं शनिदेवाची मूर्ती पण आहे, तिथे पण आपण गेलो होतो. आणि तिथे आपण पंच काय पंचमुखी गणपती आहे तिथे, ते पण आपण केलेलं आहे. बाकी जे जे आपल्याला नाही माहिती ते आपण विचारतोच कोणाला पण. आणि आता इथून आपण जाऊ डायरेक्ट गाणगापूर आणि गाणगापूरची आरती घेतली म्हणजे आम्ही प्रसन्न होऊन जाऊ. चला जाऊया. हो, आता आम्ही आलेलो आहे, ते आमचं शेवटचं दर्शन आहे. मग इथून आम्ही डायरेक्ट जाऊ अक्कलकोटला. तर आता आम्ही जातो लाईनीमध्ये. हे बघा सर्व इथे आहे पब्लिक आपली आणि आपल्याला जायचं आहे इथून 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 तर बघूया आता इथलं दर्शन कसं होते. हे सर्व इकडचं मंदिर आहे असं. हे बघा इथे अभिषेकचा हॉल आहे. बाकी हे सर्व बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आता आम्ही आलो आहे, ते आमचं सेकंड लास्ट ठिकाण आहे जे आहे गाणगापूरचे श्री दत्त महाराज. आणि इथून आम्ही जाऊ डायरेक्ट अक्कलकोटला आणि अक्कलकोटचं दर्शन करून आम्ही उद्या निघू आमच्या दुसऱ्या प्रवासाला. तो मी तुम्हाला सांगेल कोणता असेल तो. तर बघूया आता कसं दर्शन भेटते. गर्दी तर खूप आहे, बट आम्ही आलात पुढे. तो इथे आहेत सुवर्ण पादुका ज्यांचं आपण दर्शन करणार आहोत. तर आता आपण चाललो आहोत पुढे हळूहळू, जे जे आपल्याला रस्ता लागतात दर्शन घेत. तर मित्रांनो दर्शन चांगलं होते आपलं बस. तो इथलं दर्शन आमचं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आम्ही इथून जाऊ अक्कलकोटला आणि जमलं तर तिकडचं दर्शन करू होतो. आणि आता आम्ही उठलेलो आहोत आणि सर्व आम्ही आता निघू इथून. आम्ही आरतीला थांबणार होतो पण आरती जरा लेट आहे, साडेआठची, तितका वेळ थांबून नाही चालणार. इथून आम्हाला अजून दोन तास ट्रॅव्हल करायचं आहे. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया इथून आमच्या डायरेक्ट रूमवर. हे गाईज, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत अक्कलकोटला. हे बघा नाश आमचा चहा चालू आहे आणि आता आम्ही नाश्ता पण करणार. नाश्त्यामध्ये आज मिसल आहे. तर नाश्ता वगैरे करून झाला तर आम्ही दर्शनाला जाऊन ते पण तुम्हाला मी दाखवेन जिथपर्यंत मला दाखवता येईल तिथपर्यंत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता आमचा चालू आहे नाश्ता, मिसल पाव. हिदू खाला का तू मिसल पाव खाला? कसा आहे सांग लवकर. हलू गरम आहे, गरम आहे. कसा आहे ना? ओके. हे बघा सर्व आता नाश्ता करायला बसलेले आहे. फॅमिली. तर हे बघा मित्रांनो आमची झाली आहे तयारी. आता आम्ही निघू जाऊ स्वामींच्या दर्शनाला. आपली बस रेडी आहे. बाकी सर्व नाश्ता मिष्टा करून झालेले आहेत. तर भाऊ आहे जोडी. भाऊ अवे आपले कुठे जाणार आहोत आपण?
आता आम्ही स्वामीच्या मंदिर मठामध्ये
मठामध्ये जाणार आहे आणि मठामध्ये आपलं जेवण आहे.
आणि
तिथे जेवण करून आपण पुढच्या परतीच्या परतीचा म्हणजे परतीचा नाही, परतीच्या सारखाच
जेवण नाही, तिकडे भंडारा आहे.
आपण जेजुरीला जाऊ, जेजुरीला जाऊ.
प्रवास आहे.
ओके.
त्यांनी दान केलेलं आहे ते का?
तर मित्रांनो आता आम्ही जाऊ आणि तिकडे जाऊन जेवण पण आमचं तिकडेच होईल मठामध्ये. आणि मग तिथून डायरेक्ट आम्ही निघू जेजुरीला. मग आमच्या रात्रीचं जे काय असेल ते मग जेजुरी वस्ती. मग तिथून दुसऱ्या दिवशी सकाळी जेजुरी करून दुपारी एकविरा, मग घरी. अरे बघा बस इथे उभी आहे. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे तर स्वामी विघ्नेश गणेश मंदिर. इथलं दर्शन घेऊन मग आम्ही जाणार आपल्या स्वामींच्या दर्शनाला. तर चला जाऊया पुढे अंशुभाई. तर हे बघा, आणि इथे बघा, इथे एक शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, म्हणजे मोठी. मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. पहिले आपण इथे जाऊया आतमध्ये. जसे ये चपला काढ बाहेर.
तर ही बघा मित्रांनो, किती मोठी मूर्ती आहे आपले श्री शिवाजी महाराज यांची. हे बघा किती भारी आहे, किती मस्त आहे बघा. बघा मित्रांनो, किती गर्दी आहे इथे, पूर्ण भरलेलं आहे. आता मध्ये गेल्यावर किती गर्दी आहे आणि लाईन किती लावायला लागेल ते आम्हाला माहिती नाही, पण तरी आम्ही चाललेलो आहोत. हे बघा, इथूनच गर्दी एवढी लागलेली आहे, पूर्ण भरलंय. आम्ही इथे काढलेले चप्पल. आता आम्ही जाऊ इथून मध्ये, इथे समोर लाईन लागलेली आहे, तर चला जाऊया. माझ्यासोबत माझ्या जोडला आहे दिपिन दादा आणि फॅमिलीज आणि सचिन वगैरे मागे आहेत. तर चला मित्रांनो, जाऊ आता. इथून लागेल लाईन आमची आणि किती टाइम लागेल ते आम्हाला माहिती नाही, पण आम्ही पूर्ण दर्शन घेऊनच जाणार आज. तर चला जाऊया पुढे. हो, फक्त एकाच मिनिटात आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. मग सर्वांचं दर्शन झालं आमचं. आम्हाला वाटलं दोन तास तर लागतील लाईनीमध्ये, बट अजिबात गर्दी नव्हती, पूर्ण रिकामी आहे. हे बघा, आणि हे बघा मंदिर, हे मेन मंदिर इथेच आहे आपल्या स्वामींचं, जिथे आम्ही जाऊन पण आले. अव्या काय मग कसं वाटलं दर्शन तुला? एकदम लगेच
एकदम भारी वाटलं, लगेच दर्शन झालं आणि मजा आली आणि मन प्रसन्न झालं.
आणि सर्वात भारी दर्शन हेच वाटलं ना? ओके, तर मित्रांनो खरंच खूप भारी वाटलं, कारण की आम्ही इतके दिवस लाईनीमध्ये होतो स्ट्रगल करत, आणि आज आमचं दर्शन सगळ्यात मेन माणसाला विक्रम, कसं वाटलं दर्शन तुला?
दर्शन एक नंबर, खूप आवडलं.
जाम आवडलं तुला? सर्वात जास्त हेच दर्शन आवडलंय <laughs> कारण की ते लाईन नव्हती.
होय.
<laughs> ओके ओके, हा तुला आवडलं का? ओके, तर चला मित्रांनो, आपला आता आपण निघू इथून जाऊन वगैरे मठामध्ये जाऊ डायरेक्ट आपण जेजुरी. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये फक्त हेच दाखवेल मी की हे जे आपलं दर्शन झालं ते, आणि त्याच्यामध्ये आपण थोडं ट्रॅव्हल असेल ते. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही आपलीच माणसं आहेत आणि मी तुमचाच आहे. बघा मित्रांनो, ही छोटी मुलगी टिक्का लावते, मी पण लावला, आता यांच्या पण लावला. हे बघा, हे बघा कसा लावला, आणि हे बघा मी माझ्या पण लावला आहे. तर चला जाऊया आता बाहेर इथून. आता आम्ही आलो आहेत आपल्या स्वामींच्या समाधी मठामध्ये. तर हे बघा, बाकी सर्व आपले पब्लिक पुढे आहे आणि आम्ही मागे होतो शेवटी. तर आम्ही आता आलो आहोत, तर जातोय आता पुढे, बघू दर्शन घेऊया, नंतर कुठचा प्लॅन होता बघू.
बंद आहे मंदिर.
मित्रांनो अशा प्रकारे आहे स्वामींचा आपला समाधी मठ. हे बघा मित्रांनो, हे आहे स्वामींचं घर. हे बघा अशा प्रकारे इथे पण आता आम्ही आलो जस्ट. चला जाऊया बाहेर, तुम्हाला बाहेरून पण दाखवतो कसा आहे इकडचा ओव्हरव्ह्यू. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे स्वामींचं घर आपल्या. तर मित्रांनो इथे आहेत स्वामींनी आपल्या वापरलेल्या त्यांच्या पादुका आहे. बघा ते अशा प्रकारे लिहिलेलं पण आहे, तेच वाचतो मी आणि तुम्हाला सांगतो की आपल्याला तर माहिती नाही. तर जाऊया आता मध्ये बघूया. लाईन आहे.
त्यांच्या मागे.
लाईनमध्ये राहू आपण. इथे पण आहे. नो हे आहेत आपल्या स्वामींच्या पादुका, तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो जवळून. ह्या बघा अशा प्रकारे आहेत. तर आता आपण दर्शन घेतो याचं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे लाईन असते इथे प्रसादाची, म्हणजे जेवायची. तर आता आपण लाईनमध्ये उभे आहे. ते बघा, ही सर्व आपलीच माणसं आहेत इथे. हे बघा, आणि आता इथून जाऊ आपण आता आतमध्ये, ही लाईन ओपन झाल्यावर. आणि तेव्हा समोर भाऊ पण उभा आहे. आणि मग नंतर मग जाऊ डायरेक्ट आपण जेवायला. चला भेटू मग तिकडे गेल्यावर, कसा प्रसाद आहे काय आहे ते तुम्हाला सर्व सांगेल. बघा मित्रांनो, आता आम्ही उभे आहेत लाईनमध्ये. आता इथून जाणार आम्ही पुढे.
हे बघ सिग्नल हा अरे ते सिग्नल.
एवढी लाईन आहे इथे. आणि मग इथून जाऊ आणि बघू कशा प्रकारे जेवण आहे, जसं असेल तसं तुम्हाला सांगू.
हे बघ सिग्नल.
तर हे बघा, अर्धी माणसं आपली मागे पण आहेत. आणि नितीन दादा आपल्याला टाकून आलेला आहे पुढे. पुढे टाकून आलाय का रे? होय,
हाय, आम्ही आता जेवायला आलेले आहेत.
जेवायला नाही, प्रसाद घ्यायला. काय?
सॉरी, हा महाप्रसाद.
ओके. तर मित्रांनो बघूया कसं असते जेवण आणि सांगूच. तर प्रत्येकाचा रिव्ह्यू घेऊ आपण.
आता महाप्रसाद, संध्याकाळी तीर्थ. संध्याकाळी तीर्थ.
ए बाबा ए आपण एक फायनली मित्रांनो एक तासाच्या वेटिंग नंतर आम्ही चाललेलो आहेत पुढे. हे बघा सर्वजण आपण जोडीलाच आहेत. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, आत नको वरती करू, तोंड दिसले पाहिजेत. चला आता आपण चला आता आम्ही महाप्रसाद घेऊ आणि पोट भरून जेवू आणि मग डायरेक्ट निघू इथून जेजुरीसाठी. बघा मित्रांनो अशा प्रकारे हे जेवण, भाऊ आणि मी जोडीलाच आहे. आता जेवण तुम्हाला सांगू पण दिसतं ते एकदम भारीच. हे बघा सर्व आपल्या इकडे बसलेले आहेत सोबतच. बघा आमचं जेवण झालेलं आहे, आता हे लोक जेवायला बसले आहेत. जेवण एकदम भारी होतं. तर चला मित्रांनो आता जाऊ बाहेर आपण इथून. आता आम्ही घेतलेलं आहे एक टी ब्रेक. तर हे बघा सर्व चहा मिया प्यायला थांबलेले आहेत सर्व आपली पब्लिक. ही आपली बस आहे आणि आता सर्वांनी चहा वगैरे पिऊन आता आपण निघूया इथून. डायरेक्ट जाऊ जेजुरी. आता नॉन स्टॉप जातील आपण. हे कोणतं हॉटेल होतं इथे आपण थांबलो होतो, तर इथून आता डायरेक्ट नॉन स्टॉप जाऊ, नॉन स्टॉप. तर हे बघा ही आपली सर्व गँग आहे. आता आपण जाऊ इथून नॉन स्टॉप जेजुरी. वहिनी चहा कसा आहे? आणि हे बघा इकडे लागले पोरांना भूक आणि वहिनी त्यांना सर्वांना वाढायला लागलेली आहे. तर आता इथून जेवून आपण डायरेक्ट जाऊ. बोल बोल फोटो ना काढत.
हे आमचे अंकल आहेत.
तर मित्रांनो असा सर्व सीन आहे. कॅमेरा आल्यावर जरा बोलायला प्रॉब्लेम होतो. तर आपण जाऊया आता डायरेक्ट जेजुरी भेटू. चलो बाय.